लय हरकत
पप्पा झालं नाही आणि
कशाच होतंय बाबा, नुसतं खटा खटा वाजायले.
अनेक झालं नाही, ही एकच झालाय. ह्याच्यात तर मा खडी बी टाकली.
अरे ते काय मातीचं आहे का काय? बघ ना कसले दगड आहेत. हम्म होय, तिकडे बघ,
अहो तिकडं पलीकडे बेसमेंट आहे,
बेसमेंट आहेच ना, मग काय करायचं? ते बेसमेंट काय करायचं आपल्याला आपलं?
ते बी काढायचं फोडून, ते बी फोडून काढाय.
हम्म आणि
I light गेली आणि तुम्ही काय करायला?
दिमाग लढवायले दिमाग.
थांबा, मी पार घेऊन आले, पार घेऊन आले, पार तिकडं टाकली.
पार काय दिमाग लढवायची?
बाई आता बकेट पडली तुझ्या,
काय दिमाग लढवायला, दिमाग मध्ये पडला. बाल्टीत माती सगळे खडे बुजायला लागले तिकडे तिकडे.
काय करायला तुम्ही? दिमाग कुठला लढवायला?
बकेट पडली माझं. बघ वर कर, वर चालू
माय
बघ कशी दिमाग लढवायली,
कर, वर चालू.
असा दिमाग लढवितात काय? त्यात माती पाडून बकेट पाडून,
ते नाव ठेवू नको ग मला, गबस बाई.
मग असा कसा दिमाग लढवायला लागलात तुम्ही? हा त्यात एकच टोप.
अरे संगीत बघ रे, मला हे नाव ठेवायला लागली या.
अय पाणी आलं, पाणी आलं,
चांगला दिमाग लढवायला.
बंद कर बंद कर बंद कर बंद कर.
मी तर लागलोय खडे खांदायला, ही लागली बुजवायला. आव लय दिमाग भारी तिथं.
बघा ना बाबा. अय पाणी आलं इकडं,
बिना लाईटचं पाणी बाबा ती
बिना लाईटचं पाणी आहे हे.
सासूला हुशार आहे.
ह्याच्यावर अय मी भिजवणार.
कडे अगं त्यात नाही टाकायचं माहित. थांब, ती बकेट घ्यायची होती मला, तर ते हे केलं, त्या पडली बाजारात बकेट. थांब, अगं त्यात नाही टाकू, त्यात नाही टाकायचं, इथं टाकायचं.
मग कशात टाकायचं
इथवर येत नाही ते, इथवर येत नाही.
म्हणून होय.
हम्म हम्म
अहो शिल्लक पाईप आहे ना आपल्यापाशी, चालू करा. येत आहे काय? लांबवर जातोय थोडा.
मग बाद झालं एवढंच.
आला आला भाऊजी पाणी. मग असं पाणी येत आहे ना तिकडं टाकीला लावलेस का म्हणून नाही यायचं पाणी? मी म्हणते तिथंच न्यायचा काय की नळ अर्ध्याचा आणलाय. आता टाका बकेटीन.
तिथंच न्यायचं होता ते नाही जात तिथे.
पप्पा दिमाग बघा इकडं, अर्ध्याचा आणलाय पाईप
दिमाग लय भारी आहे.
आणि अर्ध कशात भरणार आहे तुम्ही पाणी? तुम्ही टाकून नुसतं खाली जाताय.
ती बकेट दे वागर काढून, बकेट घे ना घे.
तिथं नळ आहे ना, तिथं हे आहे ना एवढं मोठं.
बकेट बकेट काढून ये ना सांग.
बाबा
बंद करायचं बंद.
आता इथून बंद करायचं, पुन्हा बकेट वरतायची नाही. धर, चल चला आता दिमाग गेला तिकडे. धर आता तू दाबून धर, याला बोट लावून दाबून धरायचं.
बोट लावायचं नसतं, असं दाबून धरायचं, मोड पाहायचं.
दिमाग गेला.
गेला नाही आता काय करावा. हम्म भरायचं असं बसून.
गेलं तर मग पाणी काय करायचं? लय गार लागायलंय, पिऊ वाटायलंय.
येऊ का मग,
नव्या ड्रामातला काय होतंय त्याला?
येऊ का मग?
हे
मग बाय नव्या डरामातला आहे म्हणलं नाही त्याला.
मायो आता भरलंय की नवं पाणी.
जाऊ द्या मग, आम्ही धुवून ते प्यायला प्यायसाठी बी भरायचं आहे, त्यात बुडवायचं नाही. काय कशाला घाण होतंय पाणी का ना पप्पा? त्याला तुटी कशाला पण अय आहे ते बॅलर कशावर ठेवायचं आहे माहिती?
हा कशाला खाली कुठं
खाली ठेवायचं खाली, नाही तर वर ठेवायचं घरावर,
कुठं
संडास बाथरूमला.
संडास बाथरूमवर बाबा.
ते व्हायचंय बाथरूम कवा ठेवायचं धर बाय. हा
आता लगेच ठेवा.
आ त्या जुन्या ठेवा लागेल मग,
आता लगेच ठेवा बाथरूम. जाऊ
चला पोट ठेवा जा.
त्याच्यावरचे पत्रे बी काढून टाकले. ते नवा पाईप आणलाय किंवा हे जुना आहे काय?
काम आता इकडे बघ, ही बकेट भरूस तर मी दुसरं काम करते.
जुना इथपर्यंतच येतोय पाईप. काय करतात दुसरं?
बघ ना पप्पांना लावलं ना मला काम.
काय लावलंय वाळू टाकायला?
हो
नाही तुला बिनकामाची म्हणते ना कोणी बी, त्याच्यामुळे काम लावलंय.
म्हणू द्या.
बिना कामाचीच तू नुसत्या लोकांना काम आहे. सुनबाईला नुसतं गप्पा मारून गप्पा मारून.
मी बी टाकू लागू काय? बघा आय मायावर ढकलाय लागले तर.
काय म्हणाले?
सुन माया सुन माय सुन मायलाच म्हणते, सुनबाईला गप्पा मारून मारून बसायला लागलीस तुम्ही.
नाही दिसत टाकून कडक वाळ
ह्याच्यात टाकली, आम्ही टाकायला होतं तर आम्हाला टाकून बाबा
दोन आज काम लगेच झालं. ही बकेट भरली ना धर.
झालं की.
नाही झालं.
बघा बाबा, बघा कसं काम केलंय. दोनच टोपले टाकले तिकडे बघा, दोनच झालं त्याच्यात.
कशाला खरं का?
नाही काय आता दोन काम करायला एक संकट
अरे पाय, अरे पाय घे ना तिकडे पलीकडे.
नाही जात मला
तिकडं त्याला दुसरा जोड त्याला.
म्हणायला लागले त्यांना तर नका म्हणायला
दुसरा जोडायला नाही
माय तरी म्हणते आई टोपलं टाकून येऊस तर कसं बकेट भरा नाही, मुडपून ठेवायला त्याच्यात पाईप आणि म्हणायला लागल्यात की दोन काम करायले मी. बघा पप्पा बघा
काय बघत नाही बघ आता, मला लय कंटाळा आला.
पप्पा, तसं नाही करायचं. हिकडे माती काढायची आणि हिकडे टाकायची,
आणि तिकडून काढून त्या खात्यात टाकायची.
तिकडून काढून ह्याच्यात टाकायची. आणि ती हा
बंगला पुढच्या वर्षी झाला पाहिजे. बंगला पुढच्या वर्षी झाला पाहिजे.
पुढच्या वर्षी ना चार वर्ष लागले पाहिजे.
चार वर्ष
आणि ते माणसं सुद्धा म्हणले असते ह्यांचे खड्डेच कसे महिन्यात काढणं.
लोक मग
जेसीबी बोलले तरी जेसीबीला म्हणायचं ह्याच्यातलं काढायचं आणि ह्याच्यात टाकायचं. जागाच नाही म्हणायचं टाकायला आणि कुठं टाकावं का नाही? बराबर आहे का नाही? अब्बो दोन टोपले आणलं तरी ते भरलं नाही.
मोडकं टाकलं ना
ए, मला माहिती होत. किती टाकायचे त्याच्यात?
बारा चार झाले आता.
बारा.
अहो मी इकडं आलते की हो आता.
धर धर धर. धर. हे टाकते ना अजून एक बकेट टाकते, अजून एक बकेट देते टाकून.
हा भिजले भिजले बाबा, ह्याच्यात माती पाडायला लागले या. मला मारते नाच आता. आम्ही कशासाठी काढले? हा
बस होईन काय की पाणी.
बस होत की.
धर टाक. टाक. एक पाईप गेला इकडं.
बाबा माती आई गेलं पाणी.
बंद केलं म्या.
मी म्हणते गेलं, बंद केलंय होय. मी म्हणते गेलं पाणी. आई ती वाळू चाळायची फिरायची नाही पप्पा.
हम्म.
ऐकून सगळे हे वाळू टाकून घेणार आहेत तुम्ही
हा, सगळे वाळू टाकून घ्या.
ऐकून.
हम्म.
आई पप्पा म्हणायला लागले तुमच्याकडून सगळे वाळू टाकून घेणार आहे.
आव. हा
हा
किती टोपले झाले मोजा.
हो
हा, एक बी कमी नाही झालं पाहिजे.
हो. आ किती झालं तुम्हाला?
तू मोबाईल तुम्ही का म्हणून सांगा ना.
आ आ, मी माझ्या ध्यानात नव्हतं ना आता. आ किती टोपले झालेत?
मी नाही सांगणार.
तुला मोजा ठेवले कशाला ठेवले? अय, तिला मोजा ठेवले का कशाला ठेवले?
हा काय माहिती.
अरे बाराकडे
अं, मी सांगू का किती झाले तर?
हा
ते दोन अन ते तीन अन अ, मला माहित नाही आई, सांगा ना एकदा.
मला माहित नाही.
मला उजळणी येत नाही पप्पा. ह्यांना मोजले नाहीत मग ह्यांच्याकडून खडा भरूस तर तेवढी वाळू टाकायला लावायची.
पुन्हा कुठून आणायची वाळू?
ती पुन्हा तीच काढायला लावायची, सगळ्या ह्याच्यात टाकायला लावायची. त्याच्यातलीच जागा नाही म्हणून हो.
असं करायला लावायची होय.
तूच सांग आता, मी नाही सांगणार.
हं मग तुम्ही सांगा ना म्हणून तुम्हाला तसं सांगा मग किती झाले.
किती झाले तू किती झाले की गं?
हा बघा बरं पप्पा.
आता तुला मोजा ठेवले तर काय माणूस आहेस तू?
बरं दुसऱ्या ह्याच्यातले मोजते आता. आ, एवढ्या ह्याच्यातले सांगा ना.
दहावा आहे.
दहावा?
हा.
खोटं बोलायला लागलात तुम्ही.
मग किती असते?
मी सांगू? सहा. सहा टोपले टाकलेत तुम्ही फक्त.
आणि हुशार आहे.
नाही की हुशार आहे मालक, दहावच आहे.
हम्म. नाव येडे.
हा.
अहो आई, तुम्हाला हुशार नाही म्हणले ते, मला म्हणलेत.
हाव. हा. खरं.
हं,
मग मला काय करायचं?
कारण काय की मी लय मोठी शिकले, त्यामुळे मला हुशार म्हणायला लागलेत. हं, माहितीये का तुम्हाला?
हा, बारा बारा. हा, बारा टाकायचे ते आणि सात ते. हे बारा टाकायचे आणि ते सात झाले की मग बारा.
मग दहा म्हणले असं झाले बारा. आई उद्या झोपल्या की लवकर उठल्याच नाहीत पाहिजे, असले खड्डे भरून घ्यायचे ऐकून.
पाणी टाकायचं पाणी.
पाणी सकाळ सकाळ पाणी टाकायचं. आई म्हणते माय झोपू द्या तरी ना सुखानं.
तुला काय करायचं मी आहे पाणी टाकायचं.
तर त्या वाळूच्या बारा मी सात हो.
आई पप्पा मला म्हणायला लागले तर पाणी टाकायचंच तो आईला उठवायला.
हा.
बघा काय म्हणायला लागले ते.
डायरेक्ट पाणी टाकायचं.
त्यांना फोन लावला होता मी.
अहो मामा हे कामच करीनात ना फास्ट.
काय म्हणलं?
हा ना.
हं, आई करीनात बघा.
बघा आलं माझ्यावर.
ते पप्पा तर किती उशीर झाला त्या खड्ड्यात खंदीत माहिती आहे का तुम्हाला?
मिस्त्री बघाय. मिस्त्री बघ एक पाणी होतं बाबा. ते लय हाड आहे. लय हाड आहे इकडं.
नाही आणलं तरी पण ते राहू दे.
ह्यांना कामावून काढून टाका मामा, काम फास्ट करीनात.
हा हा.
राहू दे, राहू दे, राहू दे.
ते बघा कवा गेला तर एक टोपलं घेऊन आलं तर.
तुम्ही तर म्हणतात ना गटार बरोबर काढा. त्याला टाकावं काय नाही बघ.
आई तुमची हजरी नाही द्यायची,
नका देऊ बाई, आता काय करा.
नाही द्यायची तुमची हजरी, अर्धी द्यायची तुम्हाला.
भाकर घालून भेटल का?
नाही अर्धी
भेटतय ते भेटतय, हजरी नाही भेटत.
अर्धी वाजता.
अर्धी भाकर बर का, एक नाही.
जमतंय का?
राहू दे ना
किती वाजलेत माहित आहे का?
धरा तेवढं.
बरं झालं बा. बस बस आहे बघा.
मला काय असं होतं? काय असं झालं? हे पहिलं खांदा नाही. किचनमध्ये करा बरोबर. नाही आता येतो ना.
फोन लावला होता इंजिनियर साहेबाला.
बाबा कितका झाला राहिलाय व?
ते म्हणले
झाला झाला फायनल.
काय
फायनल.
मला म्हणत होते तुम्हीच करा.
मिस्त्री म्हणले राहू दे आता बस.
आम्ही कसं काढा म्हणून तुम्ही का
होय बाबा, मिस्त्री म्हणले बस.
बस म्हणलं.
मी लावते ना फोन त्यांना. मला फोन लावला म्हणजे पैशासाठी लगेच हे करायचं.
काय त्याला विषयच नाही.
नाही पण पहिल्यांदाच तर घ्यावं लागेल. एखाद्या समजा एखाद्याला नाही बोलली
ते किती टाकले तर
चार.
चालेल तर हे मेन.
आता सांगितलं का नाही तुम्ही मला? मगाशी सांगितलं नव्हतं.
आतापर्यंत केली आपण कधी बी त्यांना ठरवायचं तसं तसं बोलली.
हम्म.
आणि तुम्ही काय ठरवा माहिती आहे का?
हा
त्याला आपण मी म्हणलं नाही.
थांबा थांबा, दे स्टॉप कर थोडं.
हम्म.
आणि ते हे झालं का
हम्म. फाउंडेशन
फाउंडेशन झालं भिंत भिंत माप घ्यायचं ते एक घ्या.
हम्म.
म्हणजे ते सतत लागतं मग कसं करायचं म्हणलं.
सारखंच माप लागतं.
झालं करा पोरा. हो चल.
हो, त्यांना जेवायचं.
बरं बघा तुमच्या
नाही नाही
अय मिस्त्री, जेवायचं.
हा, जेवायचं ना तुम्हाला? एक टाइम म्हणल्यावर कसं व्हायचं बाबा?
एकच आहे. बारा
आणि बीडमध्ये बीडमध्ये बांधलं का नाही तुम्ही
लाजायला का काय?
हा अहो ही ही तरी छोटी
बीडमध्ये?
लाजायला का?
बिल्डिंग आहे.
हम्म.
नाही, डायरेक्ट संध्याकाळ.
तुम्हाला आता काय हा
आता टाइम
सांगा, जेवायचं असलं तर खिचडी बनवते.
दुपार करा मग, सकाळचं लवकर.
त्याला
हा
दुपारचं जेवण नाहीत करीत?
हा
बारा वाजता खाल्ले ना.
हा
अडीच
बारा वाजता खाल्ल्यामुळं
बारा वाजता चाललंय मध्ये, उद्यापासून लवकर स्वयंपाक बनवा.
काय अडीच सारखं बिल्डिंग उचललं माझ्या
हा वाय लवकर बनवला होता, ते येणीत बसले होते तिकडं.
अडीच दवाखाना बुडापासून होतो ना.
चार म्हणली काय लागले आम्ही होतो तिथं.
सकाळचं जेवतात किती वाजता आहे?
चार पाच बिल्डिंग आहे.
नऊला.
नऊला फिक्स.
तीन वर्ष होतो तिथं नऊला.
नऊला जेवण असतं.
मुक्कामाला.
पंधरा दिवस आले यायचं घरी.
डन. उद्या नऊला स्वयंपाक झाला पाहिजे.
कसं तुमच्या ह्यानं जमते चला आता काय आपल्याला भेटलं ना आपण.
नाही नाही त्याला भिंत प्लॅन काढू द्या आता.
हम्म. येऊ दे त्यांना एक.
माती बी टाकायला लागलात तुम्ही.
माहिती बी टाकायचं का
चल घ्या बरं फोटो संगीत घ्या फोटो घ्या.
आता ह्या दोघीला टाकायला, दिदीला हिला.
एवढे आठ फोटो काढून बंद करायचं आपल्याला. झालं आपलं कामच झालं.
काम झालं?
आजचं ब्लॉक चालू आहे का?
हा हा.
असू दे आता.
जाऊ दे, गेले ते गेले परत सगळं
आहे आहे ते म्हणते आठ पोते घालून कामच झालं.
हा
म्हणलो काम झालं?
मग पाणी चालू आहे ना?
मोटर घेऊन
मला आता शिकता सुरुवात झाली आणि काम कुठलं झालं? म्हणते तर आजचं काम झालं.
जाऊ दे गेले पैसे
संगीत चालू करते.
पैसे
करा भाऊजी चालू.
मोटर
होतं का नाही आजच्या दिवस?
त्याला भुकला.
एक एक पोत एक पोत.
पलीकडे धरा.
डायरेक्ट ए संग्राम.
कर फोन.
कर की चालू फुल.
कसं आहे ना
खाली ठुल्या शेत आहे,
ते इकडून होय करायचं पाहिजे त्या
हा, झालं झालं
खाली ठुल्या शेत आहे बघा.
ते वरी हा, टाकी वरी पाहिजे चढावर
कुठं?
टाकीवर नाही पाईप फक्त
चढावर.
अरे तुम्ही लय फक्त काम करून आणलं
इकडून करायचं.
हम्म.
अहो बुडत आहे ना
लाईट आली?
तुम्ही सांगितलं म्हणून.
मोटरला लावलं काय काय?
अ थांबा,
काय झालं ना?
तेरा टोपले कसले
काय आलं?
लाईट गेली, लाईट गेली, पाणी गेलं,
इकडे चालू आहे, चालू आहे की नाही? चल लावू का?
थांबा, बटन टाकू नका, थांबा माय.
पाणी गेलं म्हणलं वा, लाईट नाही.
अरे येडपट
अरे हेच असतंय बाबा, हेच असतंय, हेच असतंय, हेच असतंय, धर.
नाही रे बस
अरे हेच असतंय रे,
नाही, खाऊ खाऊ दे खाऊ दे म्हणजे काय होत नाही रे.
हे होतं ना ते.
फक्त थोडं पा मोटर लांब पडायली म्हणून.
लावू दे लावू दे,
पण हे कर आपण नको नाही काय काय अवघड नाही ते काही पातळ माल असेल ते काय फटफट काय
नाही बसत वागा. ते घे ना मग मोठं नळाचा तुकडा घे ना एक कापत्या.
ते म्हणायचं तर मला मी उतरायसाठी म्हणतोय मी.
चिडव नाही.
हेच म्हणलंय मी.
हं.
अहो हे लावा त्याच्या नादाला नका लागू.
यायला
बसा ना काय,
बसतंय.
अरे लई शिवाय रे म्हणे पीस पीस आहे नुसतं.
काय होईल मग? हे लावा ना मग.
हे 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 तुकडा काप, हे तुकडा काप, हे
कोयता कोयता आणा पळ. पोते धरू लागतं ना.
तुकडा नसतो एक मालक, हे इकडे गेला तर हे इकडे राहतोय.
चांगला बघून काप.
उलटा का तुकडा का ह्याच्यात आणि ह्याच्यात बसवायला.
हा एक इतका काप, एक इतका काप.
अहो जरा हे ढिलं बसतोय पुन्हा.
बसू दे की रे तू गप.
हा ते त्याच्यात बसू म्हणे कमतान घ्यायली आणि इकडे
हा तसं म्हणा. उलचा कस काढ की तिथून तितकं आहे.
अरे जाऊ दे तर काय पाण्यात मग मोटर
अरे हे बी जात आहेत ना, हे ढिलं राहतंय,
राहू दे.
थांब रे थांब की
बघते. हा, बघ पुराणा काय करायचं.
ढिलं राहतंय ना हे तिकडं जात आहे
राहू दे ना हे ढिलं ती वासणार आहे, ते वासणार आहे.
नाही नाही आई तर पाणी येतं त्याच्यात ताण घेऊन लाव रे.
वसनच तिकडं जात आहे.
लय वडू नका, पिन तिकडून कमी पडते आता.
तुम्ही टाका.
करू का चालू? कोणतं कुणीकडे?
उभा उभा करा, उभा तसं करा, उभा करा.
नाही नाही नाही
टाकलं तिनं बटन,
नाही नाही बटन नाही टाकलं, नुसता खावलाय.
मग
लाव टाक बटन.
तिकडून बंद आहे वाटतंय माझा. टाकलं बर का म्या?
तिथला कट करा,
आहे तर चालू करून गेलते. हा केलंय की मी चालू केलंय वा, मी ना काय केलं,
तिथला दा तिथलं पिन लावली का?
लावलेले.
चालेल का?
अय थांबा थांबा, नाही चालू झाले, थांबा.
आता झाली चालू. काय केलंय माहितीये का? बल्बाची लाईट लावून आले,
भारी की म्हणलं ना मग.
बल्बाची लाईट लावून आले.
आणि एका दिवशी आम्हाला हातात पिन धरायला लावची आणि ती बालपाची लाईट टाकची ना, आम्ही इकडं असं लका लका हलतो.
आणि तिकडं बल्बाची लाईट टाकशील. हा हे धर इकडं माझ्याकडं.
हं?
बाकीचं राहिलेलं नेक्स्ट पार्ट मध्ये बघायला भेटत. चला बाय.